कुठे लावायचा होता, कुठे जीव लावला आहे. कुठे लावायचा होता, कुठे जीव लावला आहे. कुण्या केसातला गजरा कुठे गंधाळला आहे. कुठे लावायचा होता, कुठे जीव लावला आहे. स्वतःचे शोधण्या प्रतिबिंब तू कुरवाळतो मृगजळ. स्वतःचे शोधण्या प्रतिबिंब तू कुरवाळतो मृगजळ. घरी अतृप्ततेचा आरसा शृंगारला आहे. कुठे लावायचा होता, कुठे जीव लावला आहे. कुण्या केसातला गजरा कुठे गंधाळला आहे. कुठे लावायचा होता, कुठे जीव लावला आहे. तुळस पुसते घराच्या उंबऱ्याला कृष्ण गेल्यावर. खूप श्रीमंत घरी दिलेली आहे एक मुलगी, सगळं सुख आहे, नवरा प्रामाणिक नाही आहे. तिच्या भावना ज्या ती कोणाला सांगू शकत नाही, व्यक्त होऊ शकत नाही, त्या भावनांपर्यंत आपण पोचलं पाहिजे आणि कवींनी त्या भावना समजून घेतल्या पाहिजेत. हे कुठल्याही कवीचं, साहित्यिकाचं, लेखकाचं कर्तव्य असते. मला वाटतं की त्या वेदना काय असाव्या, छोटासा प्रयत्न मी केलाय मांडण्याचा. तुळस पुसते घराच्या उंबऱ्याला कृष्ण गेल्यावर, अशा कुठल्या सुखावर हक्क माझा भाळला आहे. कुठे लावायचा होता, कुठे जीव लावला आहे. कुण्या केसातला गजरा कुठे गंधाळला आहे. कुठे लावायचा होता, कुठे जीव लावला आहे. मनाला वासना डसली, तुझे बघ घर निळे पडले, मनाला वासना डसली. तुझे बघ घर निळे पडले, तुझा संसार हा वेड्या स्मशानी चालला आहे. कुठे लावायचा होता, कुठे जीव लावला आहे. प्रतीक्षा रातभर केली, पहाटे जीव घाबरला. प्रतीक्षा रातभर केली, रात्रभर स्वतःचा नवरा घरी नाही, पहाटे घरी येण्याची त्याची चाहूल लागली, परंतु प्रतीक्षा रातभर केली, पहाटे जीव घाबरला. तुझी चाहूल झाली पण दिवस अंधारला आहे. कुठे लावायचा होता, कुठे जीव लावला आहे. रूढींचे उंच दरवाजे कुणी उघडेल का सांगा. रूढींच्या उंच भिंतींना कुणी तोडेल का सांगा. इथे कित्येक स्वप्नांचा चिखल हा साचला आहे. कुठे लावायचा होता, कुठे जीव लावला आहे. कुण्या केसातला गजरा कुठे गंधाळला आहे. कुठे लावायचा होता, कुठे जीव लावला आहे. कुठे जीव लावला आहे, कुठे गंधाळला आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हरे ना ना.